वैल्या ग बकऱ्या हे दिसत नाही का तुले? हा
हो ना, आता दोन दिवस.
मग बकऱ्या, म्हशी, ढोर. हाय सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं वातावरण लय मस्त आहे आज. थंडी तर आहेच म्हणा, पण असं स्वेटर घालायचं काही असं काम नाही पडू राहिलं. लय जास्त थंडी आहे, कारण की कामच एवढे असतात की नाही स्वेटर घातलं नाही घातलं तरी कामं करावंच लागत, थंडी असो का काही असो. आमचे पिलं सकाळीच पिऊन खेळू राहिले, पाहू राहिले माई इकडे. अजून दूध काढायचं राहिलं. घराची साफसफाई झाली सगळी. बाहेरची झाली का ग?
बाईट करणं तू.
मी करू आज?
हो.
आज कोण मावर आहे माय? पोट दुखू राहिलं आणि बाहेरची साफसफाई मावर आहे आज. सांगा मग कधी करतात हे लोक, कधी नाही करत, कधी मलेच करावं लागतं. आईचं पोट दुखू राहिलं. कुकडे गेली? <laughs> आता झाडझूड हातानं करावं लागते, पोटानं थोडी ना करावं लागते. तरी जाऊ द्या, दुखू राहिलं तर दुखू राहिलं आईचं पोट, मी घेतो झाडून काढून. पण तर सगळ्यात पहिले फळा तर रिकामं पाहिजे ना. तर मग घरातला पसारा घेतो आवरून. आणि घरातही आमच्या काही कमी पसारा नाही. आणि हा इकडे गॅस आहे आणि इकडे झोपतो मी, कारण मला इकडल्या साईडनं झोपच येत नाही, म्हणून या गॅसच्याच पुढे झोपावं लागते. अतिच दिवा नसते जो बाहेर ठेवला तो. आणि आता सवय अशी पडून गेली की अतिच झोप लागते, इकडे झोप नाही लागत. मग आता गॅस येत ती आणि आपला बेड येत ती. चला मग आवरून घेतो मी पसारा, आणखी बाहेरचं झाडून नाही काढायचं आहे आज. आणि हे असं झाडून काढल्यावर आईले पाहिजे तोंड धुयाले, आणि आईनं तोंड धुतलं की झाडून काढता येत नाही. आणि म्हणूनच तिची घाई असते मामांग की काढ लवकर झाडून, मी तोंड धुतो. आणि आमचा शेरू वळवू राहिला दूध प्यासाठी. आता आईचं तोंड धुतल्याशिवाय काही दूध निघत नाही, कारण बकरीचे पाय पकडायला लागतात. आणि घरातलं केलं ओके एकदम सकाळी सकाळी. आणि आईचं तोंड धुणं होईल, मी बांधून घेतो चारा. आई आई वा ये ना दूध काढू ना मग. पिलायले चारा घेतला बांधून. आणि काल पिलायला चारा नव्हता, आज चारा आहे, तर मग सगळ्या लहान लहान पिलायला घेतला चारा बांधून. आणि आता काढायचं आहे दूध. आमच्या आईची जराशी तब्येत खराब झाली की दूध म्हणजे अशी दूध काढायला लय जास्त टाईम होते, नाही तर सकाळी उठल्या उठल्या देते बुटलं हातात दूध काढायसाठी. आणि तब्येत खराब असली की मग लय जास्त कामं करावं लागतात मला. बाहेरचे झाडू मारा लागते, दूधही काढा लागते, पिलायले चाराही बांधा लागते. ते तर माझ्या रोजचंच आहे एकापरी. पण मग आईची तब्येत बरी असली की मला जरासा हातभार होते, जरा कमी कामं करावं लागतात.
झालं, बकऱ्याले चारा बांधला, दूध काढलं आणि आता करायचं आहे मला ब्रश. पिलं मस्त आमचे खाऊ राहिले, लहान पिलंही चारा खाऊ राहिले. उलचक बांधला की मस्त खातात. आणि ही मोठ्या बाया करू राहिल्या इकडे तिकडे चंगाय रंगाय, कारण त्याले पाहिजे चारा आणि त्याले काही चारा नसते. लहान पिलाचे पोट भरत नाही म्हणून त्याले चारा लावा लागते सकाळी सकाळी. आज लय लवकर काम उरकले आणि आज बनवायचे मला साबुदाण्याचे वडे, कारण रोज जेवण करायला लय उशीर होते, एक अन दोनच वाजते. ढोरायचं चारा पाणी, बकऱ्या ढोरायचं शेण पाणी करायला सगळं. शेंगदाणे भाजून घेतो आता आणि मिक्सरातून काढून आणतो. इकडे साखर पाणी तर रोजच घेतो मी, साखर पाणी करायला ठेवतो. आणि विचार केला की रोज आता थोडासा थोडा थोडा नाश्ता करायचा, म्हणजे मग एवढा जीव थकत नाही आणि कामही लवकर होतात. हिरवा सांबार घेतला म्या आणि हिरवी मिरची, हे सगळं आता मिक्सर मिक्सरच्या भांड्यातून काढून आणतो आणि ते लोक आपले साखर पाणी होते प्यासाठी. नाश्ता करा का काही करा, साखर पाणी प्यायल्याशिवाय मला काही चैन पडत नाही. रोज सकाळी साखर पाणी पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय म्हणतो?
माझ्यातलं साबुदाण्याचे वडे कसे
मी आज केले नाही माझे, मला काय माहित.
आता माय उघड्यापाशी नागडा गेला आणि सरती रात हवे हिवानं मेला.
हो आपण हो, युट्यूबवर पाहिलं नंतर.
अशीच गोष्ट आहे. आता युट्यूबवरच पाहा लागेल मग. तसे मी साबुदाण्याचे वडे कधी केले नाही, पण आता करून पाहतो. आमच्या बहिणीचा लय नांदा आहे की सकाळी ना सकाळी नाश्ता करा, एवढ्या उशिरा जेवतं मग बिमार पडतं. तर मग आज तिच्याच म्हणल्या ना साबुदाण्याचे वडे बनवू राहिली. रात्री तिनं रेसिपी सांगितली मला, पण मला काही आठवण नाही राहिली. पण आता आठवणी आठवणीनं घेतो सगळं करून, तुम्हाला दाखवतोच मी. व्हिडिओ कंटिन्यू करा. साबुदाणा सगळं मिरची आणि शेंगदाणे आणले सगळे काढून. आता हे मस्त चुरून घ्यायचे. हे तर एवढं झालं की माझा स्वयंपाकाहून लय मोठं झालं. हे तर एवढं तर मी पोळ्याला पीठ चुरत नाही, एवढं साबुदाण्याच्या वड्याला आता झालं हे पीठ. आणि तसं मला तैनाचं आवडत नाही, पण आता लयच मस्त लागतात म्हणतात तर करून पावा, खाऊन पावा.
आवडले तर मग डबल डबल करा, नाही आवडले तर कार्यक्रम बंद. बरं राहू दे, आता आणखी चुरा लागेल मग. टाकला आहे पहिले सांबार ठेशात.
बरोबर आहे तो संभार. आणि असा भाऱ्यानंच संभार पाहिजे. पाव दीड पाव संभार तुम्हाला हप्ताभर पुरत नाही. हिरवकच झालं तरी ते.
हिरोकत मै कधी दिसू राहिलं बा मले, पांढरा झक्क नाही दिसू राहिला.
पांढरे झक्कस दिशीन, त्या शेंगदाणे नाही टाकले का ते? लागतात त्या लाईनच ढेऱ्यात निघतात.
आ
इथले भांडे काय ठेवा लागतात, त्यानेच निघतात. असं काठाने थाळलं की ते लई येते बरोबर.
मला दाखवायला नाही येत. ओहो, सकाळीच लावला तेलाचा वास करणं, जो की मला बिलकुल आवडत नाही. पण आज पण आज खायचे साबुदाण्याचे वडे. लय ऐकलं होतं मी आज साबु सकाळीच साबुदाण्याचे वडे आणि चहा. एक घाणा टाकला कढईत आणि आता हे दुसरे घाण्यासाठी करा लागू राहिलं. झाला आपला दुसरा घाणा बी रेडी. म्हणजे हे वडे काढले कढईतले का हे वडे टाकले. मस्त असे लाल लाल होऊ देतो वडे साबुदाण्याचे.